हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवटची चेनला शेवटची गाठ कशी घ्यायची. तर चला, पहिला खालून धागा घ्याय खाली खालून धागा घ्यायचा आणि नंतर धागा वरती काढायचा. वरती काढून झाल्यावर स्टिचिंग करायची. धागा थोडासा वरती वळून घ्यायचा आणि खालून त्याला हे झूम करा दक्ष, खालून त्याला एका साईडने असा वळून त्याच्या आतमधून हा धागा खालचा धागा एक खालचा एक धागा वळून घ्यायचा.
अगं ब्लर दिसतंय मग सगळं.
झाली तर मग स्टिचिंग स्टॉप कर.